नमस्कार, मी प्रतीक सगने, आपण पाहता Amravati City News. आता लोकसभेची रणधुमाळी सर्वत्र चालू झाली आहे. त्याप्रसंगी हिंदू महासभेचे प्रदेशाध्यक्ष श्री व्यासजी आपल्यासोबत आहे. त्यांनी असा दावा केला आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर हिंदू महासभा ही 48च्या 48 जागा उभ्या करणार आहे. त्याप्रसंगी सर आपल्यासोबत बोलत आहे. सर, काय सांगाल?
सर्वप्रथम जय श्रीराम. आजची स्थिती बघता आपल्याला हिंदुत्वाचा जर आपला एक उमेदवार देणे आहे आवश्यक झाले आहे, कारण भारतीय जनता पक्ष ही काँग्रेस मुक्त करता करता काँग्रेस युक्त झालेली आहे. भारतीय जनता पक्षाचे ध्येय धोरण आता काँग्रेसी झालेले आहे. आम्ही आतापर्यंत त्यांना सहकार्य केलं. 1915चा भारतातला सर्वात पहिला राजकीय पक्ष असूनसुद्धा हिंदू महासभेने थोडं माघार घेतली होती, हिंदुत्वाचे मतं फुटले नाही पाहिजे म्हणून. परंतु आता बघता तर काँग्रेसची लोकं जर आले तर यांची विचारधारा काय आहे. त्यानंतर एक हिंदुत्वाचा पक्ष आपण शिवसेना पाहायची. आता शिवसेनेची गोष्ट अशी झाली की शिवसेनेमध्ये सुद्धा काँग्रेस मिळाली, राष्ट्रवादी मिळाली, BJPमध्ये राष्ट्रवादी मिळाली. मग आता हिंदुत्वाचा मुद्दा कुठे आहे? आपली एक 35 वर्षापासून मागणी आहे की गाईला राष्ट्रीय पशु घोषित करा, परंतु या लोकांनी आजपर्यंत ती केलं नाही. राष्ट्रीय पशु घोषित जर झाली नाही गाय, तर ती आम्ही जिला माता म्हणतो तिचं संरक्षण कसं होणार? तिचं आजपर्यंत अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्ते गाईचं रक्षण करण्यासाठी ट्रक अडवतात, त्या ट्रकाखाली त्यांचा मृत्यू झालेला आहे, भांडण झालेले आहेत, केसेस अंगावर आलेले आहेत, अनेक लोक अपंग होऊन पडलेले आहेत. आता हे किती दिवस सहन करायचे? आता सध्या चीड आलेली आहे राजकारणाची. त्यामुळे हिंदू महासभेने आत्ता अधिवेशन झालं जोधपूरला, तिथे हा संपूर्ण निर्णय घेण्यात आला की भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी हिंदू महासभा आपल्या सीटा लढेल. त्याप्रमाणे आता माझ्याकडे पूर्णच्या पूर्ण AB form दिलेले आहे. हे AB form पूर्ण महाराष्ट्रासाठी मी जागा लढवणार आहे. आता माझ्याकडे कोल्हापूर, सातारा आणि सांगली या 3 ठिकाणचे लोक फायनलसुद्धा झालेले आहेत. अमरावतीसाठी 2-3 नामांकन आलेले आहेत, त्यांचा आम्ही विचार करू. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता आपल्या माध्यमातून प्रत्येकापासून ही आमची गोष्ट जाणार आहे, बातमी जाणार आहे. आणि जे इच्छुक लोक आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही त्यांचा थोडा तपास करू आणि जर व्यवस्थित असला तर आम्ही त्याला AB form देऊ. हिंदू महासभेतर्फे त्याला आम्ही लढवू. काळाची गरज आहे, हिंदुत्वाची गरज आहे आणि हिंदू महासभेपेक्षाही कट्टर हिंदूवादी पक्ष कुठलाही नाही. त्यामुळे हिंदू महासभा पूर्ण 48 सीटा लढेल.
आता आपण पाहू शकता काही लोकसभेचे सर्व तारखा जाहीर झाल्या आहे. सर, कमी वेळात अखिल भारतीय हिंदू महासभेचं पूर्व नियोजन म्हणजे पुढचं नियोजन कसं राहील?
कार्यकर्ता हा प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात आहेच. आता फक्त त्यातला कॅन्डिडेट शोधणे आहे. जर कॅन्डिडेट आम्हाला लायबल कॅन्डिडेट नाही मिळाला तर आम्ही फॉर्म तर भरूच, आम्ही आमचा कार्यकर्ता उभा करू. जर आम्हाला चांगला उमेदवार मिळाला नाही तर, परंतु आम्ही लढणार म्हणजे लढणार, हा आमचा पक्का निर्णय आहे.